राणे साहेबांना अटक करताना संविधान आठवलं नाही, कंगना राणावतच्या ऑफिसवर बुलडोजर चालवला होता तेव्हा संविधान आठवलं नाही, करोना काळात रुग्णांची खिचडी हडप करताना संविधान आठवलं नाही, ज्यांना फडतूस म्हणाले त्यांच्याच पायाशी लोटांगण घालताना तरी बरं अजून बरंच काय बरेच उदर गंभीर आहे, अंतिम आठवड्यात आहे. जे लोकांनी जे बोलले त्याचं उत्तर मी देतोय. संविधान तो बाबासाहेबांच्या संविधानावर आधारित आहे आणि म्हणून संविधानाचं उत्तर नंतर आहे. पण आता जे म्हणाले ना अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संविधानाचा गळा घोटला, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला, मग इथं कधी का कोणाचा गळा घोटला? मनसुख हिरेन किती आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, बरेच उद्योग आहेत ते आम्ही काढत नाही आहे, परंतु ते बाहेर आले तर हातातलं कोरं संविधान घेऊन कुठं पळणार? आता ते संविधान कोणी दाखवायला लागलं? ते काल कोणीतरी परवा दाखवले छोटा डायरी, हा हा जाऊ दे त्याचा. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, कार्यकर्त्यांनी पेटवा मशाल, आम्ही बंगल्यात झोपतो खुशाल. हा आता हा जो काही ही पद्धत आहे, अरे बाळासाहेबांनी केले ना, कार्यकर्त्यांच्या मागं उभे राहिले बाळासाहेब, म्हणून तर शिवसेना मोठी झाली. आणि म्हणून मी त्या याच्यात जात नाही राजकारणामध्ये, परंतु बोलताना आरोप करताना रोज पायऱ्यांवर आरोप करता, रोज मीडियासमोर आरोप करता, जो रोज हे करता, अरे झाले 2.5 वर्ष, लोकांनी दाखवलं कोण खरं आहे कोण खोटं आहे, कोण लोकांचं आहे कोण जनतेचं आहे, कोण लोकांसाठी काम करतंय, झालं सगळं. तरी सुद्धा सुधरा. मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे होत असताना अनेकांचा जळफळाट होतोय. त्या दिवशी बैठकीला मी गेलो होतो. बैठकीमध्ये जसं म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते, सभापती महोदय, जेव्हा मी मुख्यमंत्री झालो, मी आणि देवेंद्रजींनी आयुक्त चहल यांना बोलवलं. यापूर्वी देखील ते कुठंतरी सांगितलंय आणि सांगितलंय दर पावसाळ्यात पडणारे खड्डे आणि खड्ड्यांमुळे होणारा त्रास, जाणारा लोकांचा जीव हे कधी बंद होणार? कॉन्क्रीटचे रस्ते का करत नाही? मग आपण पहिल्या टप्प्यात 321 किलोमीटर आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास 400 किलोमीटर, असे 700च्या वर, 301 आणि 400, 701 किलोमीटरचे रस्ते आपण कॉन्क्रीटचे सुरू केले. आता कॉन्क्रीटचे रस्ते सुरू केले, आता थोडं काम सुरू आहे, त्यामुळे थोडी गैरसोय नक्की होत असेल, परंतु हे काम कंप्लीट झाल्यानंतर पुढे 20-25 वर्ष मुंबई खड्डेमुक्त होईल. हे चांगलं काम आम्ही करतोय की नाही? मग का पोटदुखी होतीये? का त्याच्यामध्ये डांबराचे रस्ते गेले 10-15 वर्ष डांबरामध्ये तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली 3-3.5 हजार कोटी रुपये जे मलिदा, जे लोकांचे बर्बाद झाले, जे लोकांचे वाया गेले, याला जबाबदार कोण? जसा हा आणि म्हणून या ठिकाणी डांबरात हात काळे करण्याची संधी आता मिळणार नाही. आणि म्हणून जसा राजाचा जीव पोपटात असतो तसा काही जणांचा जीव मुंबईच्या रस्त्यात आहे. आणि म्हणून या ठिकाणी जुन्या ठेकेदारांची मोनोपॉली आम्ही तोडून टाकली नवी, त्यामुळे काही लोक बिथरलेत. आणि म्हणून या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यांच्या कामाची चौकशी झाली पाहिजे असं जे लोक म्हणतात, नक्की चौकशी करायला पाहिजे. जिथं चुकीचं आहे तिथं चुकीचं आहे. ही महापालिका म्हणजे मुंबई शहरातल्या लोकांचे पैसे आहेत, परंतु त्याचबरोबर 15 वर्षात डांबर का सांबर कोणी खाल्ला हे देखील तिथं पुढे आलं पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी समोर आलं पाहिजे. रस्त्यावरचे खड्डे कोणाचे भ्रष्टाचाराचे अड्डे होते हे आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून त्या दिवशी काही मिस्टर बीन नी डस्टबिनचा उल्लेख केला. सर्वसामान्य शिवसैनिकांचा मिस्टर बीन आहे ना, मिस्टर बीन, सर्वसामान्य शिवसैनिकांना कचरा समजण्याची वृत्ती, त्यामुळेच हे हाल झालेत. सगळेजण गेले. कचऱ्यातून जी एनर्जी सभापती महोदय निर्माण झाली ना, त्याचा हाय व्होल्टेज शॉक बसलाय आणि त्यातून काही लोक अजून सावरलेले नाहीत. बाळासाहेबांची शिवसेना आणि त्यांनी काँग्रेसच्या डस्टबिनमध्ये टाकली होती, ती आम्ही सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून डस्टबिनमध्ये कोण बसलं होतं कुणी बघितलं नाही, परंतु बाहेर आल्यानंतर कुणाला घाम फुटला होता हे पाहिलं, 3-3 ग्लास पाणी कुणी पिलं हे पाहिलं, चहा मागवा म्हणाले, चहा पण पिली, पण चहा कुठली होती? वाघ बकरी चहा, ती पाहिली. आणि म्हणून मला जास्ती बोलायचं नाही, बोलायला लावू नका. बात निकलेगी तो दूर तक जाएगी.